पहिली एक फोटो घेऊया किती आले डिसिजन भाई पोलिसांनी सांगल्या प्रमाणे एफ आय आर कॉपी मिळेल हा आणि हा सगळ्याचे धन्यवाद म्हणता या गावाचे प्लस सरपंच पंच मेंबर आणि तीच भाई असून एफ आय आर कॉपी मिळेल हा दोग जण एक जण तीग जण एक्टिव्ह असले जे त्यांना अरेस्ट केलेले आणि एक मेन जो एक्विज आय तो फाल्या अरेस्ट करता म्हणून आमका सांगला सो आम्ही फाल्या सकाळी बॉडी घेता आणि सगळ्यांना द्यव बरं करू कर

એક વરસાદ અરે બોવા ઘલો બી ટાઈ અવલે જવું आम्ही किती उलता रे आता जेवल्यावर त्रास जाता आम्ही जेवल्यावर त्रास जाता काय म्हटलं आता आम्ही जेव्हा नाव जेवचे ना का म्हणून जेव्हा जेवल्यावर त्रास का म्हणतात

हा सगळं एग्री करता आय एम नॉटीबिलिटी सो इयर्स ऑफ एक्सपिरियन्स सगळे सगळे मान्य पण हे भय निर्माण झाला एक बाँसर कल्चर दुसरे दिल्लीवाले येतात आणि कायदा हातात घेतात आणि त्यांना केमगारांनी अरेस्ट करतात फाटल्या फावटी जी मर्डर झाली ही बीचांचे हरमळा बीचचे हरियाणावाले हिमाचल वाले भगे वॉज

काय ना काल जे आमच्या लक्षात येले की मोर्जे जी घटना घडली जे आज तुमच्याच माध्यमांसून गोभर चलता पहिले असे सस्पेक्टेड झाले की तो पडून मेला पण आज त्याच्यानंतर पोलीस स्टेशन बातमी सरली की ती सस्पेक्टेड मर्डर म्हणून पण अजूनपर्यंत त्याचे कोणाचे एफ आय आर रजिस्टर झाली ना मर्डर म्हटल्यानंतर फर्स्ट ऑफ ऑल थं जे कोण सस्पेक्टेड आता त्यांचे अफ आय आर रजिस्टर जाऊन ते तरी म्हटलं पण आता म्हाका दिसता रिसंटली आता हें मेळटा की आय आर रजिस्टर केलं पण कोण तो कल्प्रीट किंवा कोण आजून कळना पण आमचे दुर्दैव असे की मांद्रे पोलीस स्टेशन जाता तसे सतत ना म्हटल्यार चौथी मर्डरी आणि आमी आम्ही ज्यो म्हटलं मर्डरी आयकता की त्याचे इन्व्हेस्टिगेशन पार्ट पुढे हो कळना चवथी चौथी तेन्ना ही कालची हांव म्हणटा सो इतकी निष्क्रियता म्हणजे आमका याद जाता की आमदाराक सुद्धा जर जाय ज्या त्या रातच्या बारांक सुद्धा विरोधी आमदार जर असतात रातच्या बारांक उखलून गजाआट करतात तेका बिहाइंड करता। द बार्ज घालतात आणि हंगाल मर्डर झाले आणि मर्डर जाऊन है। सुद्धा अजून असं पहिले जर कसे दिसना हंगासर की म्हणजे ओवरऑल म्हणजे पोलीस स्टेशनची जा सुद्धा हालचाल पहिली मर्डर ही म्हणजे मोठी है कशी दुर्घटना आणि हे ट्रेंड कसं पडत चालला गोयंत्र आम्ही जर निर्जीव कुत्र्याची सुद्धा जर कोणी साधारण जर त्याची इजा पावली आम्ही शेकड्यांनी लोक जमतात आणि हांगासर एक मनीस सोपला लोकल गोयकार मोर्जेचं नेटीव सोपला जर अजून तसे ओवरऑल जर पहिले जाल्यार डिपार्टमेंट असा किंवां ओवरऑल पब्लिक आसा खरं म्हणजे जर गोयचं पब्लीक जाय आणि दर जावपाक जायना की जनता पोलीस स्टेशनच्या फुडल्यान येतली निदर्शनं करतली आणि मागत त्याचे कारवाई जातली किंवा त्याचे एफ आय आर रजिस्टर जातं हे खरं म्हणजे होम डिपार्टमेंटाक हे सोबा सारख्या कृत्य आम्ही धावून हो। आयची आणि कालची गोष्ट कित्येक याच्या पहिली सुद्धा मोर्जीन असं एकदा घडलेले एका रशियनान आमच्या त्या रवी तरुण भुरग्याक मारलेलो पण त्याच्यानंतर कितें तो रशियन अजूनही आम भोंवता हे तर आम्ही अशें धरताले की ते रशियन माफियाज म्हणून हे आता गोयकारांचे भारतीयांच्यात कोणाच्या तरी खरी स्टेटीसून असतात किंवा कोण असत जाता तितली बेगीन कितें तें इन्व्हेस्टिगेशन पार्ट जाय आणि असले परत प्रकार घडपाक घडपास हांव मागता की एक तर ना जनतेक तो निर्णय घेवचो पडटलो हे इतले सिरियस दिसान हांव जरी हें सौम्य भाशेन सांगता जाल्यार हे तितले सौम्य ना हे वेगळेच प्रकारचे लेवलीचेर वचूंक शकता थँक्यू yes, मर्डर झाल्या मोरजे आणि चोवीस वरां उलटून गेली तरी एफ आय आर नोंद जाता तुमचे किती म्हणणे चोवीस वरां सोडून घाल पण आम्ही हंगासर ना म्हटले तरी पावणे आठ आठ वरांचेर आलेले सगळे लोक असतात त्यांचे नातेवाईक ह उपस्थित असतात मोरजे ग्रामपंचायतीतली सगळी पंच मंडळी हा उपस्थित असतात पण एक ज्या प्रकारची सहानुभूती या मेटरां जाई ती पोलीस डिपार्टमेंटातल्या खाखली गेली ना आठ वरां आठ येवन एक वरां भितर एफ आय आर कॉपी म्हटलेली आतां धा वरां दोन वरां पूण पण पर्यंत एफ आय आर कॉपी दिल्लेली ना आता मजेशीर गोष्ट पळय चोवीस वरां जावन वयता एक गावांत मर्डर जाता आणि पर्यंत डिपार्टमेंट एक सुद्धा एक्यूज सोडून घाल साधी एफ आय आर रजिस्टर करना म्हणजे गोंयांत लॉ ऑर्डर किती झालेली आहे परिस्थिती आणि होम डिपार्टमेंट प्रकारे कार्य करता हे ह्याचे म्हणतात ज्वलंत उदाहरण आता मला सांग ह्या मेटरीन सिरियसनस कोणी दाखवा आम जनता या मेटरीन आणि किती करू शकता हा फक्त या वेळात इतलेच सांगता की वी वील वेट एंड वॉच आज रात भर जाता पण ते आम्ही सगळे ह्याचे म्हणतात तसे पळतले आणि जी दे फर्दर स्टेप असा ऑन बिहाफ ऑफ गोवा फॉरवर्ड पार्टी सुद्धा भले गोवा फॉरवर्ड पार्टीचं अध्यक्ष बा विजय सरदेसाय त्यांना स्वतः हा आम्ही आमंत्रित करतले फ ह्या केसिचं म्हणतात तसो एफ आय आर रजिस्टर करून जर जे कोण एक्यूज इनवॉल्वड असतात जे किती कंप्लेन दिलेली असा कंप्लेनी नुसार त्या एक्युजांना जर हा ॲरेस्ट करू ना आणि ह्या केसीन जर लॉजिकल कंक्लूजन ह्या जर होम डिपार्टमेंटान आणि ह्या पोलीस खात्यात जर देऊक ना जी कितें फर्दर स्टेप जी जाय ती आमी घेतले आणि हा सर्वस्वी जबाबदार हे पोलीस खातें असं हे होम डिपार्टमेंट थँक्यू सर इश्यू नमस्कार हा देवेंद्र प्रभुदेसाई उलय आणि राईट नाव आसा हे मांद्रे पोलीस स्टेशनच्या समोर आज दुसरो दीस काल एक मर्डर झाली मोरजे आणि ताचो दुसरो दिस आज मोटे संख्येन मोर्जेचे लोक हा जमले आणि त्यांच्यानी प्रेशरायज करून तरी ही केसिचे फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन जे असा ते एफ आय आर रजिस्टर करता पोलीस धावपळ करता एक दिस जाऊन वचून सुद्धा हे केसीक आणि ही मर्डर केस आणि ही एफ आय आर जाय आर इज अ फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट हो रिपोर्ट ताबडजोब करप असा आणि खास करून जे मर्डर सारखी केस जाता के आणि ताका टाळाटाळ पुलीस डिपार्टमेंट एक एकदो अन्याय ह्या फॅमिलीचे पहिलो तांचो मनीस गेला घरातलो आणि सादी साधी जस्टीस खातीर ताका जर पडटा जर पोलीस स्टेशन ताची नाती गोती सगळी जमा करून लोकांक हाडून एफ आय आर रजिस्टर करप जे वॉट इज द स्टेट ऑफ डेमोक्रेसी आम्ही खंय पावल्या तुमकां सांगपा म्हणजे हे पोलीस स्टेशन स्टार्ट जाऊन आता वर्ष जाऊन गेले आमच्याकडे फुल फ्लॅश पेडणे पुलीस स्टेशन आशिले तुम्ही हे पोलीस स्टेशन म्हाका फाटल उद्देश की क्रायम क्राईम कंट्रोल लॉ एंड ऑर्डर जावची पण आज जाल्यार हे पोलीस स्टेशन आयल्या बरोबर इन लास्ट सिक्स टू सेव्हन मंथ्स द क्राईम फोल्ड चार मर्डरी झाले ह्या सो चार मर्डरी डे लाईट मर्डर्स आम्ही फाटीच हाचे हरमलच्या चलताना बांदेकर नावाच्या युवकांचे हे भायले नॉन गोवन्स येतात जे वेटर बिटर काम करणारे ते ताचेर मारपीट करता आणि तो त्या मारपीटीन मरता ताचे उपरांत डे लाईट एक दिल्लीवालो एका महिलेचे गाडी चलयता अशी फरफटत तिका तीस मिटर वरता आणि ती बाबडी मरता त्याचबरोबर मोर्जे हेचेर देवणार म्हणटा थंय एक मर्डर झाली ताका लोक सांगतात की पोलिसांनी ताका मारलो म्हणून आणि केस घालता लोकांचे चार पाच लोकांक दोषी केल्यातून त्यांचे मर्डर केस घातिल्ली असा त्यांचे भवितव्य धोक्यान हाडिल्ले असा आणि आज ही चवथी केस जंय तो टेनंट आसा त्या जमनीन ते टेनंट जे आपले जमनी स्वताच्या जमनीत जेन्ना वता तो कंप्लेन करता की कितें तरी कंस्ट्रक्शन चालू तरी हिल कटींग चालू आसा तांणी केसीस फायल केल्ल्या जर पुलीस किंवा फ्लाईंग स्कॉट थंय न येता उलट दिसता असे जेन्ना बाउन्सर घालून ताका मारप म्हणजे बॉन्सरा फाटल्यान कोणतरी गॉडफादर असा नाजाल्यार बॉन्सर करू शकना पूर्वी आम्ही अंजुना कलांगूट बॉन्सर आसा म्हणून ऐकले आता हे पेडण्यांनी रुजले फाटी आम्ही मांद्रे एका महिलेचे घर जे मुणकारियल हाऊस ती प्रॉपर्टी कोणा दिल्या विकली कोणा तरी भाटकारान आणि ते घर थंयच्यान हुस्कवून काडपाक महिला आणि इतर बॉन्सर हाडून तें आम्ही पहिले फावट पहिले ग्रामस्थ एक धावडून घातले पण आज ही दुसरी केस बॉन्सर जातात मारतात हे बाउन्सर कल्चर हे मांद्रे झालं टोटल लॉ ॲन्ड ऑर्डर सपशेल फेल झाली आणि बींग चीफ मिनिस्टर होम मिनिस्टर ताणी ही पूर्ण जबाबदारी घेव हो। ताका थोडी तरी जर लज्जा जर लज असा तर ताणी ताबडतोब रिझाईन जाय आयच्या घडी ही आमची सगळ्यांची मागणी असा कारण हे मांद्रे मतदारसंघात हे नवे किती झाला पोलीस स्टेशन येऊन जर क्रायम वाढत मर्डरी स सगळ्या चार चार मर्डरी जाता जे ताका सरकार किती करता कसल स्टेप घेता आता जे बांदेकरचं त्या भग्याचं इशू हाडले साधे ते वेटरांना हाडून हा बसयल्यात तिर काही जाऊ ना ऑल्वेज से पीपल हॅव शॉर्ट मेमरी काही दिसांनी लोक विसरतात आणि तिथे फॉलोअप काही जायना आणि केसी दफा दफा जातात दफा दफा जात कारण किती कोणतरी गॉडफादर असतात माहिती प्रमाणे का आज आमदार त्या विक्टिमाच्या घरा विक्टिमांक ताणें ॲशुरन्स दिले की दहा अरेस्ट करूया एफ आय आर आपण फाईल करून घेता म्हणजे हु इज एम एम एल हेड ऑफ दिस डिपार्टमेंट इज ही रनिंग द डिपार्टमेंट पुलीस डिपार्टमेंट खंच्या बेजीर एशुरंस की आपण त्या विक्टीमा प्रोड्यूस करता म्हणून विक्टीम तुम्ही सांभाळून तुझ्याकडे हाडून हा प्रोड्यूस करतात सो ऑल दीस कन्सिडरिंग ऑल दीस थिंग्स जेव्हा पोलीस डिपार्टमेंट सपशेल फेल जाता आणि मिनिस्टर आणि बाकी लो आमची एम एल एचे इंटरफिअर जातात त्याने ताची पूर्ण जबाबदारी ह्या सरकारची असे आणि जे या सरकार एटलिस्ट ह्या होम मिनिस्टरचा राजीनामा देऊ आणि तिचे सरळ ती इन्क्वायरी प्रॉपर इन्क्वायरी जावची हे आमची समज मोर्जेकरांनी तिचे सपोर्टर जे हा जमल्यात आणि आम्ही मांद्रेचे रहिवासी सामान्य नागरिक आमची एक मागणी असा की त्याने तो रिझाईन करचे स्ट्राँगली दिसता की देर इज अ पॉलिटिकल इंटरफिअरन्स या केसीन आणि ही केस केसी भाषेन तीन मर्डरा भाषे पाटल्या ही चौथी मर्डर केस खरी चिरडली वतली ताका ताला फाले कोणतरी त्यांच्या नाते वतलो वति आणि अशुरन्सीस दितलो आणि ही के केस हे जातली आज फाल्यां तुका अशी म्हणणे असा हे सर्वसामान्याचे लाईफ धोक्यात असा आणि खातीर आमची स्ट्रॉंग मागणी की ह्याचे जो कोण आसा असा माझ्या म्हणण्या हे बाऊन्सर गॅरेज बसरांनी जाय करूकच हात घातला क्लिअर कट इन मेडिकल रिपोर्ट सगळे तिथे दाखवतात हे ताका मारला म्हणून पण बासरूच नय हाचे फाटल्यान जो कोण आसा करता करविता येते जर जमनीन जो कोण हिल कटींग चालू आसा हे हिल कटींग करिना एक कोणीतरी प्रॉपर्टी घेतला आणि ताणेंच ह्या बावन्सरांना सांगून जो अत्याचार केला ह्या मनशाक अरेस्ट जाय ही दहशत जे दिल्लीवाल्यांची जाल्ली आसा ह्या मतदारसंघात ती कमी जाय धन्यवाद थँक्यू पहिलीच हे थंड हा खूप

चृत इकम्हाлек sympath इक्प्धा लिखर आध मत्सकतनी इकिए शव CDU Baisu कोılar पाम हाब।ャ मौ shuttle, कोStopiffs और इका boys. ख खे Bloきा से सब्जैन जब हाब।ए हाब अठ — बव此 onगी मत्सक FUCK Намाres है. प dif � unterstützen... इकशशड बालेख मस्त electricity that place. we קॉम्च सरही क Сब्हाच का मम्त्सकत ही ग्पध।ब टू yeah, आणि mm -hmm. no You should be giving the assurance to the press, to the public. It is coming from MLA. MLA that thing. MLA giving you instructions. Press, we have not spoken anything to the press till now. Whatever the investigation is, they are doing. are reading. I know we have so trusted but now police, the now the the not the LCA. We are some said he is saying anything. No, a responsible public representative. See what How Can we say that? No, what is your reaction on that? Is he see, they pressure? giving pressure. That's why pressure पण सर हजे एकच फक्त विचारपे की इन्सिडंट बघा घडला पण वॉट एवर इट इज आता अननॅचरल डेथ म्हणून आता रिपोर्ट आला पोस्टमॉर्टम रिपोर्ट बॉझ घडलो थंसर त्यावेळेस पहिलीच एफआयआर किती रजिस्टर्ड करू न

कन्सर्ट बिकॉज लॉ एन ऑर्डर हेज कॉलेप्शन मारले बस ए सी टू अ ब्लार्ट एक्स्टेंट यू लॅक्जरी आनी लोकांचें लक्ष म्हणलें आसा पुलीस स्टेशन स्टार्ट एका वर्सान डबल फोट तुमी एफ आय आर इमिनिडियटली फर्स्ट इंस्टंट तुमी रेजिस्टर्ड करपाक जाय आसले न्ही आतां इंसिडंट जावन ऑलमोस्ट म्हणटा मोर दॅन ट्वेंटी फोर अवर्स इज फावम लॉ एप आय डी करता मारलें बावंसर्स कम हियर एंड लॉ इन दॅर हें हे बाउन्सर कल्चर आता ही सेकंड केस काही महिन्या मागे एक